जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार निश्चितीवरून मोठ्या प्रमाणावर रणसंग्राम बघायला मिळालं. या ठिकाणी महायुतीकडून तीनही पक्षांनी उमेदवारीवर दावा केला होता. यामुळे राज्यभरात नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांची चर्चा सुरू होती. मात्र याला पूर्णविराम देत महायुतीकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. असं असलं तरी मात्र हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीमुळे नाराज असलेल्या भाजपच्या नेत्यांकडून अपक्षपणे निवडणूक लढवत असलेल्या शांतिगिरीजी महाराजांना छुप्या पद्धतीनं पाठिंबा दिला जात असल्याच्या चर्चा आता जोर धरतायत. हेमंत गोडसे यांनी दत्तक घेतलेल्या अंजनेरी गावासह इतरही विकास कामं त्यांनी न केल्याचा आरोप केला जात होता. मात्र तरीही महायुतीकडून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यामुळे नाराज असलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून शांतिगिरी महाराजांना पाठिंबा दिला जातोय. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांना उमेदवारी डावलण्यात आल्यानं ओबीसी समाज देखील नाराज असल्यानं त्यांच्याकडून हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीला विरोध केला जात असल्यानं महायुतीतील अंतर्गत नाराजी नाट्याचा थेट फायदा शांतिगिरी महाराजांना होत असल्याचं स्पष्ट होतंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.